नमस्कार, San Infotechमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, M P S सीची तयारी करत असताना एक छोटीशी चूकसुद्धा किती महागात पडू शकते हे आपल्याला माहीतच आहे. म्हणूनच आज आपण आयोगाने उत्तरपत्रिकेमध्ये केलेल्या एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या बदलावर चर्चा करणार आहोत. हो, ही नवीन पद्धत समजून घेणं आता प्रत्येक उमेदवारासाठी खरं तर बंधनकारकच आहे.
तर मग आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी हे नवीन नियम आलेच का? त्यानंतर ही नवीन उत्तरपत्रिका नेमकी कशी असणार आहे, तपासणीची प्रक्रिया कशी होईल, याचे फायदे काय आणि आव्हानं कोणती आहेत, आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, यात आपली म्हणजेच उमेदवाराची भूमिका काय असणार आहे. या सगळ्या गोष्टी आपण टप्प्याटप्प्याने समजून घेऊया.
चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या मुद्द्यापासून. सगळ्यात पहिला प्रश्न जो मनात येतो तो म्हणजे, या नवीन नियमांची खरंच गरज होती का? बरोबर आहे. M P S सीने एवढा मोठा बदल आणलाय तर त्यामागे काहीतरी मोठी कारणं असणारच, नाही का? चला, तीच कारणं जरा समजून घेऊया. एक गोष्ट आधी स्पष्ट करतो, आपण जी काही माहिती इथे बघणार आहोत ती कुठल्याही ऐकीव गोष्टींवर किंवा अंदाजावर नाहीये. ही सगळी माहिती थेट M P S सीने जाहीर केलेल्या अधिकृत परिपत्रकावर आधारित आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, ही माहिती शंभर टक्के खरी आणि अचूक आहे.
तर मग आयोगाचा उद्देश काय आहे या बदलांमागे? पहिलं म्हणजे त्यांना परीक्षा प्रक्रियेत अजून पारदर्शकता आणायची आहे. दुसरं, उमेदवाराची ओळख पेपर तपासताना पूर्णपणे गुप्त ठेवायची आहे. तिसरं, मानवी चुका टाळायच्या आहेत. आणि चौथं, या सगळ्यामुळे मूल्यांकन म्हणजेच पेपर चेकिंग अधिक अचूक करायचं आहे. थोडक्यात, संपूर्ण प्रक्रिया अजून चांगली आणि निष्पक्ष बनवण्यासाठी हे पाऊल उचललं आहे.
बरं, आता पुढचा मुद्दा. ही नवीन उत्तरपत्रिका नेमकी दिसणार कशी आहे, तिची रचना कशी असेल, चला बघूया.
बघा, ही नवीन उत्तरपत्रिका दोन भागांमध्ये असेल, भाग एक आणि भाग दोन. आता भाग एकमध्ये काय असणार? तर उमेदवाराची सगळी माहिती, जसं की बैठक क्रमांक, सही वगैरे, आणि परीक्षेच्या शेवटी हा भाग फाडून वेगळा केला जाईल. आणि भाग दोनमध्ये काय असेल? तर फक्त आणि फक्त उत्तरं. यामुळे काय होईल? तर पेपर तपासणाऱ्याला कळणारच नाही की हा पेपर कोणाचा आहे.
मग आता प्रश्न पडतो की हे दोन भाग जोडले कसे जाणार? तर त्यासाठी आहे हा अल्फा न्यूमेरिक कोड. हा एक सहा अक्षरी युनिक कोड आहे. तुम्ही याला एक सिक्रेट कोड समजू शकता. या कोडमुळेच तुमचा माहितीचा भाग आणि उत्तरांचा भाग एकमेकांशी जोडलेला राहील. पेपर तपासणाऱ्याला तुमची ओळख कळणार नाही, पण निकाल लागल्यावर तुमचे गुण बरोबर तुमच्याच नावासमोर लागतील याची खात्री हा कोड देतो.
ठीक आहे, उत्तरपत्रिकेची रचना तर समजली. आता बघूया की या नवीन पद्धतीमुळे पेपर तपासण्याची आणि गुण देण्याची प्रक्रिया कशी बदलणार आहे.
आणि मित्रांनो, इथला सगळ्यात मोठा आणि धक्कादायक बदल आहे निगेटिव्ह मार्किंगबद्दलचा. आता जरा कान देऊन ऐका. आत्तापर्यंत चुकीच्या उत्तराला Negetive Marking होती, पण आता तुम्ही एखादा प्रश्न सोडवलाच नाही, म्हणजे रिकामा सोडून दिला, तरीसुद्धा त्या प्रश्नाच्या एकूण गुणांपैकी पंचवीस टक्के म्हणजेच एक चतुर्थांश गुण वजा होणार आहेत. हो, प्रश्न न सोडवल्यासही गुण कापले जातील. ही गोष्ट डोक्यात अगदी पक्की करून ठेवा. चुकीच्या उत्तराला तर पंचवीस टक्के गुण जाणारच आहेत, पण आता प्रश्न रिकामा सोडला तरी तितकेच गुण जाणार. म्हणजे आता कोणताही प्रश्न सोडून देण्याचा पर्याय जवळपास नाहीये. आणि हो, अंतिम निकाल लावताना गुणांची मोजणी दोन दशांश स्थळांपर्यंत म्हणजे पॉइंटनंतर दोन अंकांपर्यंत केली जाईल. यामुळे गुणवत्ता यादी अजूनच अचूक बनेल.
बरं, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, तसंच या बदलाचंही आहे. या नवीन पद्धतीचे उमेदवारांसाठी नेमके फायदे काय आहेत आणि त्यांच्यासमोर आव्हानं कोणती उभी राहणार आहेत, याचा आता आपण विचार करूया.
फायद्यांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात मोठा फायदा आहे निष्पक्ष तपासणी आणि पारदर्शकता. मानवी चुका टळतील, पण आव्हानंही तितकीच मोठी आहेत. ही पूर्णपणे टेक्नॉलॉजीवर आधारित सिस्टीम आहे. म्हणजे काय, तर उमेदवाराकडून जर एखादी छोटीशी चूक झाली, समजा चुकीच्या ठिकाणी काहीतरी लिहिलं किंवा खूण केली, तर अख्खी उत्तरपत्रिका अवैध ठरू शकते. आणि म्हणूनच इथे उमेदवाराची भूमिका खूप खूप महत्त्वाची ठरते.
आणि म्हणूनच आपण आता या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत, उमेदवाराची भूमिका. आयोगानं कितीही चांगली प्रणाली आणली तरी जर आपल्याकडून म्हणजे उमेदवाराकडूनच चूक झाली तर वर्षभराची मेहनत क्षणात वाया जाऊ शकते. तर मग तो गंभीर प्रश्न हा आहे की अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे आपली उत्तरपत्रिका तपासलीच जाणार नाही, म्हणजे थेट अवैध किंवा रद्द ठरेल? चला, यावरच आता लक्ष देऊया, कारण हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे.
आता या चुकांची यादी नीट ऐका. आयोगाच्या नियमानुसार जर भाग एकवर ठरलेल्या जागी सही केली नाही तर, किंवा फक्त काळा बॉलपॉइंट पेन वापरायचा आहे त्याऐवजी दुसरा कुठलाही पेन वापरला तर, उत्तरपत्रिकेवर कुठेही काहीही अनावश्यक लिहिलं, रेघोट्या मारल्या किंवा काही चिन्ह काढलं तर, किंवा मग उत्तरपत्रिकेवरचा Q R code, timing track यांना थोडं जरी नुकसान पोचलं तर तुमची उत्तरपत्रिका तपासली जाणार नाही, ती थेट अवैध ठरेल. आणि हे लक्षात ठेवा, या चुका टाळण्याची शंभर टक्के जबाबदारी फक्त आणि फक्त उमेदवाराची आहे.
चला तर मग आता ह्या सगळ्या माहितीचा शेवट करताना काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी पुन्हा एकदा लक्षात घेऊ. या सगळ्या बदलांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते आणि ती म्हणजे आयोगाने दिलेल्या प्रत्येक लहान सहान सूचनेचं अत्यंत काळजीपूर्वक पालन करणं हीच आता यशाची गुरुकिल्ली आहे. या थोडीशीही चूक किंवा हलगर्जीपणा करून अजिबात चालणार नाही.
तर मग आता खरा प्रश्न हा आहे की M P S सीची तयारी करणारे सगळे उमेदवार ह्या नव्या आव्हानात्मक पण तितक्याच पारदर्शक बदलासाठी तयार आहेत का? याची तयारी आपल्याला आत्तापासूनच सुरू करावी लागेल.
M P S C बद्दलच्या अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आणि परीक्षेसाठी लागणारी माहिती एकदम सोप्या भाषेत मिळवण्यासाठी San Infotech चॅनलला आजच सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या तयारीमधली कोणतीही महत्त्वाची गोष्ट तुमच्याकडून सुटणार नाही.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर ही माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या इतर मित्रांसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.